नमस्कार. आता रमाला किडनॅप केलेली असते, त्या ठिकाणी माही येते आणि माही रमाला वाचवते आणि घडलेला प्रकार माही ही रमाला सांगते की मी तुझ्या अक्षयची बायको बनून, रमा बनून तुमच्या घरी राहत आहे. माझ्या बॉयफ्रेंडने नीलने तुझा ॲक्सिडेंट केला होता आणि आम्ही तिथून पळ काढला होता, पण शेवटी नशिबाने परत मला तुझ्यासोबत आणलं आणि तुझ्याच घरी मी तुझ्याच नवऱ्याची बायको बनून होऊन राहिले आणि आता तू जिवंत आहेस म्हटल्यावर मला खूपच बरं वाटलं. तू काळजी करू नकोस रमा, मी आहे तुझ्यासोबत. मी तुला आणि अक्षयला नक्की एकत्र आणेन. तर इकडे माही ही रमाला वाचवायला आलेली असते, पण ती अक्षयला खोटं बोलून आलेली असते. अक्षयला सांगते की मी माहेरी जात आहे 2-3 दिवस. तेव्हा आता अक्षय म्हणतो 2 दिवस होऊन गेले तरी रमाने एकही फोन केला नाही किंवा मेसेज केला नाही, म्हणून तो फोन करून बघतो. तर आता फोनचा आवाज येतो म्हणून नील तिथे बाहेरच असतो. बाहेर उभा राहून तो रमावर लक्ष ठेवत असतो. तो म्हणतो रमाच्या रूममध्ये फोनचा आवाज कुठून येतोय, रमा तर एकटीच आहे, तिच्याकडे फोनसुद्धा नाही आहे. म्हणून नील बघायला येतो. तेव्हा रमा माहीला म्हणते कोणीतरी येतंय. तेव्हा लगेच माही लपते आणि नील तिथे येतो आणि बघतो तर काय, रमा एकटीच असते. आणि मग नील तिच्याकडे बघत राहतो आणि निघून जातो. परत नील गेल्यावर माही बाहेर येते आणि म्हणते हे बघ, मी आता जाते इथून, मी लवकरात लवकर तुला इथून सोडेन आणि तुला तुझ्या अक्षयकडे परत घेऊन जाईन. तेव्हा आता रमाला बरं वाटतं आणि माही तिथून परत खिडकीतून उडी मारून बाहेर येते आणि ती परत आपल्या घरी येते. आता गुढीपाडवा असतो दुसऱ्या दिवशी आणि अक्षय माहीला गिफ्ट देतो. ती ते गिफ्ट घेऊन परत इकडे रमाकडे येते आणि रमाला सांगते हे घे, तुझ्या अक्षयने खास तुझ्यासाठी गिफ्ट आणलं आहे गुढीपाडव्याला, ही साडी. आता ही साडी वगैरे नेसून उद्या छानपैकी तयार होऊन तू अक्षयच्या समोर यायचं आहेस. तेव्हा रमाला वाईट वाटतं की आता जर मी समोर गेली तर ही माही काय करणार, माही कुठे जाणार. तेव्हा रमा विचारते माही मी जर मुकादमांच्या घरी गेली तर तू कुठे जाणार. तेव्हा माही म्हणते तू नको माझी काळजी करूस, मी जाईन कुठेतरी. तर आता माही ही रमाला घेऊन मुकादमांच्या घरी येते, तिला गेटवर सोडते आणि म्हणते तू आता आत जा, मी नाही येत, माझी इथली ड्युटी संपली. आता रमाला मात्र खूपच वाईट वाटत असतं आणि माही तिथून निघून जाते. आता रमा ही आपल्या घरी येते. घरी आल्यावरती आता आपल्या अक्षयला पहिले भेटते आणि अक्षयला मिठी मारते. अक्षयला सुद्धा खूपच बरं वाटतं. घरच्यांना कोणालाच काही समजत नसतं की ही खरी रमा आहे की माही आहे म्हणून. तर इकडे आता माही ही नीलकडे येते आणि नीलला भेटते आणि म्हणते आता मी कायमची तुझ्याकडे आली आहे. नीलला ते खरंच वाटतं आणि माहीने तिथे पोलिसांना सुद्धा बोलावलेलं असतं, कारण नीलने माहीला फसवलेलं असतं हे माहीला चांगलंच माहीत असतं आणि पोलीस येऊन नीलला उचलून घेऊन जातात. आता नील म्हणतो मी काय केलं आहे, तेव्हा माही म्हणते मला फसवलं आहेस तू, म्हणून तुझी ही शिक्षा. आता नीलला पोलीस फरफटत घेऊन जातात. आता माही देविकाकडे येते आणि देविकाच्या सुद्धा सटासट थोबाडीत वाजवते आणि म्हणते तुला एकही प्रॉपर्टीमधला एकही पैसा मिळणार नाही. आता सगळी प्रॉपर्टी माहीच्या नावावर असते आणि ती देविकाला त्यातला एकही पैसा मिळू देणार नाही. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.